नमस्कार द्राक्ष बागायतदार शेतकरी बंधूंनो, जाणून घेऊया द्राक्ष बागेच्या एप्रिल छाटणी नंतर पुढील 2 ते 3 दिवसांत देण्यात येणारे महत्त्वाचे ड्रिप ॲप्लिकेशन. Tiron Nutrition Pvt Ltd चे आधुनिक तंत्रज्ञानावर आधारित डेक्स्ट्रोज बेस्ड बायोफर्टिलायझर किट म्हणजेच पोषक किट, दर्जेदार आणि 100% परिणामकारक असलेले पोषक किट. पोषक किट मधील महत्त्वाचे घटक: NPK consortia, mycorrhiza, phosphorus solubilising bacteria, zinc solubilising bacteria. द्राक्ष बागेत खरड छाटणी नंतर पोषक किट वापरल्याने होणारे फायदे: झाडाच्या मुळांची चांगली वाढ होते, काड्या एकसमान फुटतात आणि काड्यांची उत्कृष्ट वाढ होते, पानांवरती काळोखी येते. पोषक किट हे ड्रिपद्वारे एकरी एक किट ह्याप्रमाणे द्यावे. तसेच पहिले ॲप्लिकेशन झाल्यानंतर दुसरे ॲप्लिकेशन हे शेंडा मारल्यानंतर, सबकेन काढल्यानंतर द्यावे. त्या काळात पोषक किट दिल्याने होणारे फायदे: शेंडा जोमाने फुटतो, द्राक्ष काडीला पोषण चांगले मिळाल्याने गर्भधारणा चांगली होते, काडी जाड होते. चला तर मग शेतकरी मित्रांनो, द्राक्ष बागेत पोषक किट वापरूया आणि दर्जेदार उत्पन्नाची हमी मिळवूया. पोषक किट वापरा, द्राक्ष पिकाला उत्कृष्ट आणि निर्यातक्षम दर्जा द्या. अधिक माहितीसाठी संपर्क करा.